तर बाबानू, मी तुमचा लाडका मराठी क्रिएटर vk gamer. तर आपल्याला एका बंद्यानं आपल्याला कस्टमचं चॅलेंज दिलं होतं आणि ते कस्टम होतं साधं आणि आपण पण त्याला एक्सेप्ट केलं. आणि तो बंदा म्हणाला चार डावाचंच लाव आणि असं नॉर्मलच लाव. आपण पण केलं, लावलं तसं. त्या बंदा होता ओपी, काय ती नाव काय आपल्याला वाचत नाही एवढं, आपलं काय डोसकं आहे बे. तर नाव काय आपल्याला आठवना झालंय. तो बंदा तर मला वाटते नूब असेल, प्रो असेल, मला तर काय एवढं पण काय अंदाज लागेना. पहिलं डाव तेवढा लपून खेळूया बघूया म्हटलं, तर तो इथं काय नाही वाघ. आणि आता काय करायचं, आता माझंही सपलं चाल. आता र आत्ता काय करायचं? ओ बंद आला. ओ आत्ता काय, ओ डॅमेज आहे, डॅमेज आहे. आत्ता काय करायचं रिलोडिंगला? ओ बरं झालं वांट्या पडल्या. आता कसं, आता एक तरी डाव जिंकले. जरा बंद आहे नोबडा, मला त्यानं चॅलेंज दिले. एवढा तो आजीबाई लागलाय बे, शिकवायला लागलाय रायस्टार लवड्याचा. आता घेतले मी एक्सिमेट. आता भावानं माझा नुसता गेम प्ले बघा तुम्ही, काय भावानं गेम प्ले आता नुसतं तुम्ही बघतच राहायचं भावानं. आता भावानं येऊ दे नुसता पुढं, त्याला वन टेप बघा कसं असते ते. आता भावानं तो काय मला काय वाटतंय तो लपून खेळणार, एक डाव हरलाय त्यामुळं. बघूया भावानं. एक ये एक ये एक ये नाही वाटतो. इकडं इकडं यायला लागलं, इकडं थांबा थांबा. आ बघा कसा पडला एक वन टॅप, एक रेड डॅमेज पडले भावानं कसं. हा हा शेवटी कोणी मारले vk gamer. Subscribe करा बरं का भावानं, हे बघायच्या नादात तुम्ही सबस्क्राईब करत नाही असा. मी मराठी क्रिएटर आहे, तुम्ही एका मराठी प्लेयरला वर पण नेत नाही असं भावानं. काय हे आता बघा भावानं, एक सिमेंटनंच कसं मारतो बघा त्याला, री म्हणतो भावानं. त्यानं मला आत्तापातूर मला वाटतंय शून्य एक एकचं पण डॅमेज दिलं नसेल भावांनो. काय भावानं दोन डाव झाले तरी टॉपचा विषय भावांनो. अरे आमच्या घरात आणलंय कुत्रं, ते काय करायचं, दंगा करायला लागले. म्हणलं आता असू दे आपलं काय, तर आपल्या पब्लिकला तर खुश करूया गेम प्ले दाखवून. म्हणलं असू दे तेवढा दंगा चालायचा. अरे गप रे गप. आणि बघा, अरे कुठे गेला इकडं, येऊ दे एवढे भोसडे डॅमेज ए कुठं आले हातात भावानं. कसा पडला म्हणत्या सांगा बरं का भावानं. एक नंबरचा आहे नुबडं मला तर वाटायला लागले. चार झिरो होणार आहे मला असं वाटतंय. ए डब्ल्यू एम तेवढी काढून टाकूया, नाहीतर काय वेगळाच विषय होईल. आधीच आहे आपण ए डब्ल्यू एम किंग, त्यामुळे ए डब्ल्यू एम काढूनच टाकूया.
चला एक सिमेंटनं करूया. आणि भावांनो, ह्यो बंडल मला मिळाला. मी कुठं बघतोय अहो, ती काय अहो, तीच कार्ड ती बघा, आपलं बर्फाचं आहे बघा. ती काय आत्ता इव्हेंट नवीन आलाय, त्या इव्हेंटमध्ये आले बरं का भावांनो मी. आणि काय ही मला पण माहीत नाही, ही असंच करायचं आहे. मी सगळं झाल्यावर बघतोय तू माझं एवढं पत्र आले भावानं. झालं ओय मर झालं बघा भावानं, झाला बघा भैया. लाईक करा, सबस्क्राईब करा, बाय.